सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हिंदू धर्मात नवरात्रीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू झालेली शारदीय नवरात्री दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दशमी तिथीला संपणार आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपण देवीचा कुळाचार करत असतो. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपण देवीच्या नऊ रूपांची विधिपूर्वक पूजा करत असतो आणि कन्यापूजन हा नवरात्रीमधील विशेष विधी आहे. त्यामुळे नवरात्रीमध्ये आपल्याला कन्यापूजन आवर्जून करायचे आहे, कारण कन्यापूजनाला या नवरात्रीमध्ये विशेष महत्त्व सुद्धा आहे. तर नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कन्यापूजन कधी करावे, कन्यापूजन कसे करावे, कन्यापूजन किती वयापर्यंतच्या मुलींचे आपल्याला करायचे आहे, कन्यापूजन झाल्यावर आपण कन्ये कन्यांना काय काय भेटवस्तू द्यायच्या आहेत, कन्यापूजनाचा मंत्र काय असणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शारदीय नवरात्री उत्सव हा खूप महत्त्वाचा उत्सव मानला गेला आहे. या शारदीय नवरात्रीमध्ये आपण घटस्थापना केलेली आहे, आपण अखंड दिवा सुद्धा लावलेला आहे. बऱ्याच सेवा आपण या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये करत असतो. या नवरात्रीमध्ये आपण दुर्गा सप्तशतीचे पारायण सुद्धा केले आहे, कुंकुमार्चन करत असतो, देवीचा कुळाचार आपण करत असतो. तर त्याच पद्धतीने आपल्याला कन्यापूजन सुद्धा करायचे आहे, कारण कन्यापूजनाला सुद्धा विशेष महत्त्व या नवरात्रीमध्ये प्राप्त झालेले आहे. तर हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्ही घटस्थापना केली असेल किंवा नसेल, तुम्ही अखंड दिवा लावला असेल किंवा नसेल, तुम्ही कन्यापूजन करू शकता. असं काही नाही की घटस्थापनाच करायला पाहिजे किंवा अखंड दिवाच लावलेला असायला हवा, तर तुम्ही कन्यापूजन करू शकता. कन्यापूजन तुम्ही भाड्याच्या घरात असाल तरीही करू शकता, स्वतःच्या घरी असाल तरी सुद्धा तुम्ही कन्यापूजन करू शकता. यानंतर कन्यापूजन का करावे, तर लहान कन्यांमध्ये आदिशक्ती दुर्गामाता प्रकट होते असं म्हटलं जातं. जे देवीतत्व स्त्रियांमध्ये आहे त्याच त्याच्यापेक्षा जास्त देवीतत्व हे कन्यांमध्ये असतं. त्यामुळे या नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलं आहे. त्यामुळे तुम्ही एक कन्यापूजन करा, तीन कन्यांचं पूजन करा, पाच कन्यापूजन करा, सात करा किंवा नऊ कन्यांचे पूजन केले तरीही चालेल. कन्यापूजन आपल्याला अष्टमी तिथीलाच करायचे आहे, जी जे की बावीस सप्टेंबर दोन हजार जे की सॉरी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी असणार आहे. परंतु तुम्हाला जर अष्टमीला करणं शक्य होणार नाही, म्हणजेच काही कारणांमुळे त्या दिवशी जमत नसेल, तर नवरात्रीतील कोणत्याही दिवशी कन्यापूजन तुम्ही करू शकता. परंतु अष्टमी तिथी ही कन्यापूजन करण्यासाठी विशेष विशेष तिथी मानली जाते, त्यामुळे या दिवशी कन्यापूजन केले तर अतिउत्तम. याआधी तुम्ही केले असेल तर काही हरकत नाही, परंतु जर केले नसेल तर तुम्ही अष्टमी तिथीला आवर्जून कन्यापूजन करावं, जी जी तिथी ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी आहे.
त्यानंतर एक ते दहा वर्षे वयोगटातील मुली आपल्याला कन्यापूजन करण्यासाठी आमंत्रित करायच्या आहेत. म्हणजेच थर्ड किंवा फोर्थ स्टँडर्डपर्यंतच्या मुली या कन्यापूजनासाठी चालणार आहेत. कारण आजकाल मासिक धर्म ज्या मुलींना येत नाही म्हणजे लवकरच येतो, त्यामुळे मासिक धर्म ज्या मुलींना येत नाही अशा मुलींचे आपल्याला कन्यापूजन करायचे आहे. प्रत्येक वयोगटातील कन्यांची पूजा केल्यामुळे वेगवेगळे फायदे आणि देवीचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. कारण आपण नऊ मुलींचे कन्यापूजन करत आहोत, म्हणजेच साक्षात देवीच्याच नऊ रूपांची आपण पूजा करत आहोत, त्यामुळे देवीचा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत असतो. तर कन्यापूजन कसे करावे? तर सुरुवातीला आपल्याला आपल्या घरातील कन्येपासूनच करायचे आहे. आपण जेवढ्या मुली बोलावून कन्यापूजन करणार आहोत म्हणजेच आपली आपण आपल्या कुलदेवीचेच पूजन करत आहोत, त्यानंतर असंच समजायचं आहे. त्यानंतर सर्व कन्यांना समान लेखून सर्वांची एकसारखी पूजा करायची आहे. काही मोठ्या कन्या आहेत मग त्यांना मान वेगळा आणि काही छोट्या कन्या आहेत म्हणून त्यांना वेगळं, किंवा मग माझ्याच घरातील मुली आहेत मग त्यांना एखादी वस्तू नसेल तर काय होईल, असं असं करू नका. सर्व देवींची आपण पूजा करत आहोत असं समजून आपण आपल्या कुलदेवीची पूजा करत आहोत असं समजून आपण सगळ्यांचीच विधिपूर्वक पूजा करायची आहे. सगळ्यांना सगळ्या गोष्टी भेट द्यायच्या आहेत, सगळ्याच कन्यांची सेवा करायची आहे. तर सर्वप्रथम कन्यांचे आपल्याला पाय धुवून त्यानंतर बाकीची पूजा करायची आहे. कन्यांना आपल्या यथाशक्तीने भेटवस्तू आपल्याला द्यायच्या आहेत. कन्यांना तुमच्या यथाशक्तीने भोजन करायचे घालायचे आहे. भोजनामध्ये तुम्ही खीरपुरी आणि चण्याची भाजी करू शकता. काही ठिकाणी खीरपुरी आणि चण्याची भाजी केली जाते, काही ठिकाणी वरण भात खीरपुरीचे भोजन केले जाते. तुमच्याकडे जशी पद्धत चालत आलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, किंवा मग तुम्ही दूध किंवा फक्त खीरसुद्धा करू शकता, कारण आई भगवतीला दूध आणि खीरसुद्धा अतिशय प्रिय आहे. काहीच करणं शक्य होत नसेल तर तुम्ही फक्त दूधसुद्धा बनवू शकता. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करावे आणि ते दूध कन्यांना भोजन म्हणून द्यावं. तर कन्यापूजन हे आपल्याला स्वतःच्याच घरी करायचे आहे. मग तुम्ही एक जरी कन्याचे पूजन केले तरीही चालेल. तुम्हाला जर कन्या मिळतच नसेल तर तुम्ही दुसऱ्याच्या घरी कन्यापूजन चालू आहे मग तिथे जाऊन करावं असे करू नका, आपल्या स्वतःच्याच घरी करावं. कन्यापूजनाला आपल्याला यथाशक्ती दान करायचे आहे. लहान मुलींना जे काही आवडतं त्या गोष्टी आपल्याला मुलींना भेटवस्तू द्यायच्या आहेत, ज्या त्यांना आवडतील किंवा मग ज्या वस्तू मुलींना वापरता येतील अशा वस्तू त्यांना भेट द्यायच्या आहेत. तर यातली सर्वात पहिली वस्तू म्हणजे लाल चुनरी. या लाल चुन चुनरीला अतिशय महत्त्व प्राप्त झाले आहे, त्यामुळे आपल्याला लाल चुनरी आवर्जून आणायची आहे. त्यानंतर मेहंदीचा कोन, त्यानंतर गजरा मुलींना भेटवस्तू म्हणून द्यायचा आहे. वस्त्रदान करायचे आहे. वस्त्रमध्ये वस्त्रामध्ये तुम्ही तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही ड्रेस दान करू शकता किंवा मग शक्य होत नसेल तर तुम्ही रुमाल सुद्धा वस्त्र म्हणून देऊ शकता. त्यानंतर मुलींना केसाचे हेअर बेल्ट, हेअर क्लिप, तुम्ही कानातले, नेल पेंट किंवा बांगड्या असे यथाशक्ती दान करू शकता. यानंतर बघा, स्कंद पुराणामध्ये एक ते दहा वर्ष वर्षातील मुलींना तुम्ही जेवू घातलं तर तुम्हाला वेगवेगळे फळं मिळत असतात, तर ते बघूया.
एक वर्षाच्या मुलींना तुम्ही जेवू घातले तर तुम्हाला मोक्ष व भोग प्राप्ती होते. दोन वर्षांच्या कन्येचे जर पूजन केले तर ती ऐश्वर प्रदान करते. तीन वर्षांची कन्या ही त्रिमूर्ती असते, तिची पूजा केल्यामुळे आपल्याला धर्म आणि काममोक्ष प्राप्त होतो. चार वर्षांची कन्या ही कल्याणी असते आणि तिच्यामुळे आपल्याला राज्यप्राप्ती होते. पाच वर्षांची कन्या ही रोहिणी असते की जिचे कन्यापूजन केल्या केल्यामुळे विद्याप्राप्ती होते. सहा वर्षांची कन्या ही षटकर्म सिद्धी देणारी असते. सात वर्षांची कन्या ही चंडिका असते आणि या कन्येचे पूजन केल्यामुळे आपल्याला राज्यप्राप्ती होते. आठ वर्षांची कन्या ही शांभवी असते आणि आठ वर्षांच्या कन्येचे पूजन केल्यामुळे आपल्याला संपत्ती प्राप्त होते. त्यानंतर नऊ वर्षाची कन्या ही पृथ्वीवरील राज्य करणारी असते आणि यानंतर दहा वर्षांची कन्या ही सुभद्रा असते की जिच्यामुळे सर्व सुख आपल्याला प्राप्त होतं. तर असं स्कंद स्कंद पुराणामध्ये म्हटलं गेलं आहे. यानंतर यातील सर्वच वयोगटातील मुलींची पूजा करावी असं काही नाही. तुम्हाला ज्या वयोगटातील मुली भेटतील त्या मुलींचे पूजन करायचे आहे. यानंतर बघूया की कन्यापूजन कसं करावं. तर सर्वप्रथम सर्व कन्यांना बसण्यासाठी आपल्याला आसन द्याय आपण आसन द्यायचे आहे. त्यानंतर कन्यांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर एका तामणामध्ये त्यांचे पाय ठेवून त्यांचे पाय स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. एका स्वच्छ वस्त्राने नंतर पुसून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यांच्या दोन्ही पायांवरती ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे. नंतर तुम्ही ज्या भेटवस्तू देण्यासाठी आणल्या आहेत त्या द्याव्यात. सर्वप्रथम लाल चुनरी त्यांच्या डोक्यावरती अर्पण करावी, नंतर गजरा अर्पण करावा. त्यानंतर तुम्ही वस्त्र म्हणून देण्यासाठी रुमाल आणला असेल किंवा मग ड्रेस आणला असेल तर त्यावरती छोट्या छोट्या ज्या वस्तू आणलेल्या असतील, मेहंदी मेहंदीचा कोन, हेअर बेल्ट, क्लिप अशा ज्या काही वस्तू आणल्या असतील तर त्यावरती ठेवून त्या मुलींना भेटवस्तू द्याव्यात. सर्व पू ही सर्व पूजा करत असताना आपण आपल्या कुलदेवीची पूजा करत आहोत असं समजून मनामध्ये ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा सतत जप करायचा आहे. किंवा मग तुम्ही कन्यापूजनाचा वेगळा मंत्र आहे तर तो सुद्धा म्हणू शकता. तर कन्यापूजनाचा मंत्र असा आहे, कन्या स्वरूपात देवी सर्वभूतेषु नमस्तेये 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 नमो नमः. ओम श्री दुनदुर्गाय नमः, ओम श्री कुमाराय नमः, ओम श्री त्रिगुणात्मिकाय नमः. हा मंत्र सुद्धा तुम्ही म्हणू शकता. हा मंत्र थोडा मोठा आहे, त्यामुळे तुम्ही जो नवार्ण मंत्र मी तुम्हाला सांगितला आहे तर तो म्हणू शकता. त्यानंतर ज्या भेटवस्तू आपण कन्यांना दिलेल्या आहेत त्यामध्ये अजून एक भेटवस्तू आपल्याला कन्यांना आवर्जून द्यायची आहे. तर त्या भेटवस्तूसोबतच आपल्याला कन्यांना नारळ द्यायचा आहे. नारळ तुम्ही सर्वांना दिला तरीही चालेल किंवा मग एका कन्येला दिला तरीही चालेल. नारळावरती हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करावे आणि नंतर कन्यांना सर्व वस्तू द्याव्यात.
त्यानंतर कन्यांना नमस्कार करायचा आहे. सर्व कन्यां कन्यांच्या आपल्याला मस्तक त्यांच्या पायावरती ठेवून डोकं टेकवून आपल्याला नमस्कार करायचा आहे. असं करायचं नाही की हात हात हाताचा स्पर्श करून नमस्कार झाला असं करू नका. डोकं त्यां ही सर्व पूजा झाल्यानंतर शेवटी कन्यांना भोजन, जे काही तुम्ही भोजन कन्यांसाठी केले आहे तर ते भोजन त्यांना देऊ शकता. तर अशा प्रकारे साध्या सोप तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला कन्यांची पूजा करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कन्यापूजन कधी करावे, कन्यापूजन कसे करावे, कन्यापूजन करताना तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कन्यापूजन कधी करावे, कन्यापूजन कसे करावे, कन्यापूजन करताना कोणता मंत्र म्हणावा, कन्यापू कन्यापूजन किती वयागट वयोगटातील मुलींचे करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.